मंडळी नमस्कार. सर नमस्कार.
नमस् नमस्ते.
खिल्लार शेतकऱ्याची शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल, आजच करा आणि आत्ताच करा. कारण का सांगायची काय वेळ येते की प्रत्येकाच्या आयुष्यात वेळ कमी आणि खर्च भरपूर आहे, हे मला दिसून येते सर्वेमध्ये. आणि ज्यांच्याकडे आहे त्यांना जाणीव थोडीफार कमी आहे आणि त्यांना जाणीव करून द्यायचा हा चॅनल काम करतोय. आणि आज स्वतःसुद्धा जागृत व्हायचं असेल तर चॅनल बघायला विसरू नका, इतरांना जागृत करायचं असेल तर चॅनल बघायला विसरू नका. आणि आज ज्या ठिकाणी टिकवलंय किंवा ज्या ठिकाणी धडपडतायत तर ते का धडपडतायत, यामध्ये एवढं काय विशेष आहे हे दोन मिनिटात आपण प्रत्येक ठिकाणावरून जाणून घेणार आहोत. कारण सविस्तर मुलाखती ह्या वेळेनुसार घेतल्या जातील आणि जे शॉर्ट व्हिडिओ आहेत किंवा जे मोजकीच माहिती आहे तर वेळेनुसार त्यासुद्धा घडवल्या जातील. तर आज आपण ज्या ठिकाणी आलो त्यांचा परिचय आणि संगोपन कधीपासून करतायत आणि याचं संगोपन का करायचं, या अगोदर काय करत होती, हे दोन ते तीन प्रश्नामध्ये आपली ही मुलाखत. परिचय.
अरुण बाबुराव होरे माझं नाव. तालुका राहणार वाळवा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
सर काय करता सध्या?
मी आता रिटायर शिक्षक आहे.
बरं, आणि बाकी इतर?
बाकीचं काय शेती अधिक जनावरांचं थोडा छंद आहे, ते जोपासला आहे रिटायरमेंट.
रिटायरनंतर. बरं, ह्या ह्या छंदामध्ये कोणकोणता प्रकार आहे?
ह्या छंदामध्ये फक्त देशी खिलार संगोपन करतोय आम्ही. दोन गायी आहेत, बाकी जास्त काही नाही.
हां सर, मी आज सकाळी आल्यापासून बघितलं की आज तुम्ही भला मोठा गोठा बांधलेला आहे किंवा पूर्वी तुमच्याकडे किती खिलार होते ते तुम्हाला माहिती आहे, संख्या किती होती, गोट्याचा आकार मोठा आहे, आत खुंट्या आहेत त्या, प्रत्येकाची जागा आहे.
हम्म, हम्म, बरोबर. हम्म.
पण आज प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर प्रत्येक शेतकरी म्हणा किंवा खिलार पालक म्हणा, तर गोट्यामध्ये आत खिलार बांधलेला असतो किंवा घराच्या पाठीमागं असतात. आज तुम्ही घराच्या समोर किंवा डोळ्याच्या समोर किंवा इथं उघड्या जागी का बांधलेलं आहे?
उघड्या जागी जनावर चांगलं राहते. कोब्यावर जनावराला थोडंसं त्रास होतोय. मोकळ्या जागेत, मोकळ्या हवेत असल्यानंतर जनावर चांगलं राहावं हे हे उद्दिष्ट आहे त्याच्या पाठीमागं.
मग त्याचं आरोग्याला चांगलं राहतं.
आरोग्य चांगलं राहावं त्याचं, माणसासारखंच आहे ना ते सुद्धा.
बरं सर, तुम्ही नोकरदार वर्ग असून नोकरदार वर्गातून हे खिलारसाठी का धडपडतायत, एवढं काय विशेष आहे खिलारकडून?
विशेष असं काही नाही. आमची पहिली मूळ मूळची शेती असल्यामुळं आज्यापंजापासून आमचा मूळ व्यवसाय शेती. शेतीला पूरक जनावरं ही असायची पहिल्यापासून. त्यामुळे तो छंद आजोबांच्या वडिलांच्या पासूनच आलेला आहे आम्हाला, पूर्वीपासून.
पूर्वीपासून. बरं, आता जे काही खिलार आहे तुमच्याकडं, आता ही तीन खिलार घरचे आहेत का विकत आणलेत?
ही आता विकत आणलेली आहे.
ही काळी गाय कुठून आणली होती?
ही काळी गाय आम्ही सलगरमधून आणली.
सलगर भागातील लहान असताना किती व्यक्त झाली आता?
भागातले. हां हां लहान असताना. ही तिथं एक व्याली होती, तिथं आमच्यात येऊन एक व्याली आता.
हां, एक.
हम्म.
मग तिथं वेलेलं वासरू कसं होतं?
तिथलं काय आम्हाला बघायला मिळालेलं नाही वासरू.
बरं, तिथं वासरू हे कोणत्या बैलाचं आहे?
ही आता सचिन थोरात म्हणून आहेत भिलवडीचे, त्यांच्या वळूच आहे.
बरं, मग त्या वळूची माहिती कशी कोणाकडून मिळाली?
त्या यूट्यूबच्या माध्यमातूनच कळाली होती.
बरं, म्हणजे बैल इथं जागेवर आला होता.
बैल इथं जागेवर येऊन गाब घालून गेली होती.
बरं, मग त्यानंतर दोन नंबरची.
दोन नंबरची ही आनंदपुरातून आणल्या कर्नाटकमधनं.
बरं, कोणत्या दृष्टिकोनातून आणलेली?
ते ती असंच अनिल माने वळू मालक, त्यांना आम्ही बोललो होतो की आम्हाला एखादी तुमच्या पारखीनं आहे चांगली पाहिजे.
पाडी पाहिजे.
त्यांनी ती आम्हाला आनंदपुरातनं घेऊन दिली.
बरं, कधी आणली ती?
ती आणून एक वर्ष झालं आता. आता ती सहा सात महिन्याची गाभण आहे.
आता सध्या ही पण वेली,
ही पण व्याल्या, ही आता परवा गाभ गेल्या परत. ही येऊन तीन महिने झाले.
हिला खोंड झाला.
हा, हिला खोंड झाला. इथं ही चार तारखेला परत गाभ गेल्या. सचिन थोरात यांच्याच नवीन आणलेल्या दुसऱ्या बैलाकडनं गेल्या गाभ.
बरं, हिला झालेला आता खोंड, त्या खोंडाचा निर्णय काय घेतलाय परत तो?
काय नाही, पुढं मागं कसा कसा होतोय बघायचं वर्षभराचा.
हम्म, हम्म.
ब्रिडिंगसाठीच त्याला तयार करायचं असं डोक्यात आहे आमच्या.
बरं, त्याचा जन्म झाल्यापासून आता किती दिवसाचा आहे तो?
तो बरोबर आता तीन महिन्याचा होणार तीस तारखेला.
ह्या तीन महिन्याच्या फरकात किंवा तीन महिन्याच्या ह्या दिवसामध्ये तो जन्मल्यापासून म्हणजे कधी तुम्हाला एका विचाराची साथ भेटली आहे का, बाबा तो ब्रिडिंगला शर्यतीला चालतो, चांगला झाला, एक नंबर झाला आहे, ही एक चर्चासत्र वगैरे होते का किंवा झाली आहे का?
असं कोणाबरोबर झालेलं नाही, पण तुमच्याबरोबरच ही चर्चा आत्ता झालेली आहे.
बरं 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 काय वाटलं सर सकाळी आल्यानंतर मी त्या वासराला बघून चर्चा केली?
तुम्ही सांगितलं ना चांगला आहे वासरू, त्या मापाचं आहे, वळू होईल या मापाच्या हिशोबानंच पडलेला आहे वासरू, असं बोलला ना तुम्ही.
सर, जर शेतकऱ्याला प्रत्येक ह्या खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून वेळेत आणि लहान वयातच जर असं मार्गदर्शन म्हणा किंवा नॉलेज म्हणा किंवा माहिती म्हणा, एका आधार जर मिळत गेला तर खरंच खिलारमध्ये वाढ होईल का जातीनं?
शंभर टक्के वाढ होणार. लोकांना जर घरापर्यंत माहिती अगदी विनासायास तुमच्यासारख्यांच्या लोकांच्याकडनं जर चॅनलमधनं मिळाली तर हा नाद वाढत जाणार आणि ह्यात सुधारणा होत जाणार.
म्हणजे आता एकूण तीन खिलार आहे तुमचे, तो आता वासरू ब्रिडिंगला ठेवणार.
बरोबर आहे. होय
आता हे सुद्धा पाडी तुम्ही पारख करून आणली किंवा त्यांनी तुम्हाला दिली आणि ही सुद्धा गाय चांगली आहे.
होय होय दिलं.
तर मंडळी, आज नोकरदार वर्गात असून सुद्धा त्यांनी पारख सांभाळलेले, अतिशय शरीरसृष्टी एकदम काटक आणि पिळदार शरीर आणि पाय शरीर नख्या जितल्या तिथं.
होय.
तर ज्या ठिकाणी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल एखाद्या गोष्टीचा उल्लेख करत आहे तर त्या गोष्टीच्या ठिकाणी भेटा, त्या व्यक्तीला भेटा, त्या खिल्लारला भेटा आणि आज आपल्यात काय कमी जास्त आहे हा बदल करून तुम्ही घेऊ शकता. मग आज वाळवा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल सर्वेसाठी आज आहे.
तालुका वाळवा.
तर ज्यांना खरंच हा व्हिडिओ बघून किंवा पोस्ट बघून, फोटो बघून ज्यांना वाटतं की खरंच मलासुद्धा जातीवंतपणे काम करायचं आहे, मलासुद्धा सहभाग नोंदवायचा आहे आणि मी सुद्धा तुमचा कट्टर कार्यकर्ता किंवा कट्टर खिल्लार प्रेमी असं ज्याला वाटत असेल तर त्यांनी आजच आणि आत्ताच तात्काळ नोंद करावी, कारण त्या शेतकऱ्याची सुद्धा किंवा त्या शेतकऱ्यांच्या खिलारची सुद्धा नोंद घेतली जाईल. हे वेळेत घडवा. खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हा वेळेत घडवतो. मला सरांची गाई वेल्यापासून एक ओढ लागली होती जवळपास दोन ते तीन महिन्यापासून की सरांनी गाई एक नंबर आणलेली आहे, सर संपर्कात आलेले आहेत, चॅनलची कामगिरी सरांना आवडलेली आहे. मात्र ह्या विचारातून किंवा त्यांच्या कर्तृत्वातून आज त्यांच्या गाईला खोंड कसा झाला आहे हे मला स्वतःला अनुभवायचं होतं, ते मी अनुभवलं. रात्री येता क्षणी मला एक आनंद झाला, वेगळा आनंद झाला की आपला मुक्काम हा योग्य घरी झाला किंवा आपला जे बसण्याचा किंवा बोलण्याचा जो वेळ होता तो योग्य माणसाच्या घरी, योग्य खिलारच्या घरी आपल्याला झाला. हे रात्री गाडीवरून उतरल्यावर भासलं. हे बोलून दाखवायचं एकच कारण आहे की जे वाटतं पॉझिटिव्ह वाटतं, बदल घडण्यासाठी घडाघडा व्यक्त होतो, एवढंच उद्देश आहे बोलण्याच्या पाठीमागं, दुसरं काही सुद्धा नाही. धन्यवाद.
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 धन्यवाद.